नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मुंबई शहरातील मुंबई उत्तर मध्य या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मुंबई शहरामध्ये एकूण विधानसभेचे 36 मतदारसंघ आहेत. त्यापैकी 10 विधानसभा मतदारसंघांचा समावेश मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये होतो, तर 26 विधानसभा मतदारसंघांचा समावेश मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये होतो. तर या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई उपनगर जिल्ह्यातील कुर्ला, कलिना, चांदिवली, विलेपार्ले, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या पूनम महाजन या विजयी झाल्या होत्या. त्यांना 4,86,672 मते मिळाली होती. तर काँग्रेसच्या प्रिया दत्त यांना 3,56,667 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,30,005 मताच्या फरकाने पूनम महाजन या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये. प्रमोद महाजन यांच्या त्या कन्या आहेत पूनम महाजन आणि आपण भारताच्या लोकसभा प्रक्रियेमध्ये किंवा भारताच्या राजकारणामध्ये प्रमोद महाजन यांचं फार मोठं योगदान आहे. प्रमोद महाजन यांनी भारतीय जनता पक्षाचा मोठा प्रभाव महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला आपल्याला दिसून येतं. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत उत्तम या भारतीय जनता पक्षाचं काम केलं होतं आणि त्याचाच एक प्रभाव आपल्याला पूनम महाजन यांच्या रूपाने या मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून आपल्याला त्यांचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर या मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. मुंबई उपनगर जिल्ह्यातील कुर्ला विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे मंगेश कुडाळकर हे विजयी झाले होते. कलिना मतदारसंघातून शिवसेनेचे संजय पोतनीस हे विजयी झाले होते. चांदिवली मतदारसंघातून शिवसेनेचे दिलीप लांडे हे विजयी झाले होते. विलेपार्ले मतदारसंघातून भाजपचे मधुसूदन अळवणी हे विजयी झाले होते. वांद्रे पश्चिम मतदारसंघातून भाजपचे आशिष शेलार विजयी झाले होते आणि वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिशान सिद्दीकी हे विजयी झाले होते. आता या 6 विधानसभा मतदारसंघावरती आपल्याला भाजपचा 2 मतदारसंघावर प्रभाव दिसतो, शिवसेनेचा 3 मतदारसंघावर प्रभाव आहे. आता शिवसेनेच्या 3 आमदारापैकी संजय पोतनीस हे ठाकरे गटाबरोबर आहेत आणि मंगेश कुडाळकर आणि दिलीप लांडे हे शिंदे गटाबरोबर आहेत. म्हणजे शिंदे गटाचे 2 आमदार शिवसेनेचे आणि भाजपचे 2 अशा 4 विधानसभा मतदारसंघावर युतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतंय आणि संजय पोतनीस ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे जिशान सिद्दीकी यांचा 2 विधानसभा मतदारसंघावर प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून कोणता उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरवला जातो आणि आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार हा असेल. आता आपण 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पूनम महाजन यांचाच भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला होता. त्या अगोदर 2009च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या प्रिया दत्त या विजयी झाल्या होत्या. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून पुन्हा प्रिया दत्त यांनाच उमेदवारी दिली जाते का, युतीकडून पूनम महाजन यांना दिली जाईल का? कारण पूनम महाजन यांच्या जागेवर उमेदवार बदलाची चर्चा भाजपमध्ये अलीकडे आपल्याला असल्याचं दिसून येते. तर यावरून किती प्रभावी युती आणि आघाडीचे उमेदवार असतील त्यावर 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.